नमस्कार मित्रांनो, श्रावण विशेष तीस दिवस तीस दिव्य उपाय नक्की बघा. आजचा भाग तीन, उपाय तिसरा नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तिसरा दिवस तिसरा उपाय. फक्त एक मूठ तांदूळ दररोज घरात या जागी ठेवत जा, लक्ष्मी तुमच्या मागे धावत येईल, पैसा कधीच कमी पडणार नाही. श्रावण महिना म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि शक्ती यांचा संगम. हा महिना जितका देवतांसाठी पवित्र मानला जातो तितकाच तो आपल्या आयुष्यात आर्थिक, मानसिक आणि आध्यात्मिक समृद्धी घेऊन येणार आहे. आपल्या श्रावण महिन्याच्या तीस दिवस तीस दिव्य उपाय सिरीजमध्ये आज तिसऱ्या दिवशी एक असा उपाय जाणून घेणार आहोत जो तुमच्या घरात धन आणि समृद्धीचा प्रवाह निर्माण करेल. हा उपाय म्हणजे फक्त एक मूठ तांदूळ दररोज घरात योग्य ठिकाणी ठेवणे. हा उपाय केल्यावर लक्ष्मी माता तुमच्या मागे धावत येईल आणि पैशाचा ओघ कधीही कमी होणार नाही. मित्रांनो, तांदळाचे आध्यात्मिक महत्त्व असे आहे की तांदूळ हा फक्त आपला रोजचा अन्नधान्य नाही, तर तो भारतीय संस्कृतीत समृद्धी, शांती आणि समजुतीचा एक पवित्र प्रतीक आहे. पूजा व धार्मिक विधींमध्ये तांदूळ अक्षता म्हणून वापरला जातो, जो अखंड आणि न तोडलेला असतो. यामुळे समृद्धी व सुखाचा संदेश जातो. पुराणांमधील उल्लेख काय आहे? गरुड पुराणानुसार तांदळाचा प्रत्येक दाणा देवांना समर्पित असतो आणि घरात धनलक्ष्मीचे वास राहतो. श्रीसुक्त मंत्रामध्येही अन्नधान्याच्या महत्त्वाचा उल्लेख आहे, ज्यामुळे घरात संपत्ती आणि वैभव वाढतो. वास्तुशास्त्रानुसार तांदूळ तांदूळ शुद्धतेचा आणि शुभतेचा प्रतीक आहे. घराच्या ईशान्य किंवा पूर्वेकडील कोपऱ्यात तांदूळ ठेवणे शुभ मानले जाते. पांढऱ्या रंगाचा तांदूळ शांती, स्थैर्य आणि सकारात्मक ऊर्जा आणतो. या उपायासाठी लागणाऱ्या वस्तू अशा आहेत. शुद्ध पांढरा तांदूळ, कुठलेही कुठेही तुटलेला नसावा, काळसर नसलेला किंवा लाल किंवा पिवळ्या रंगाचा छोटासा कापड, केशर, कुंकू ऐच्छिक, पांढरी रांगोळी साधी चालेल, लहान सुपारी, तांब्याची किंवा काचेची वाटी. उपाय कधी करायचा तर वेळ रोज सकाळी सूर्योदयानंतर सकाळी सहा ते आठ या वेळेत करणे शुभ ठरते. आता हा उपाय कोणी करायचा तर घरातील स्त्रीने श्रद्धेने करणे उत्तम, पण पुरुष देखील करू शकतो. किती दिवस? श्रावण महिन्याच्या तीस दिवसांमध्ये दररोज करणे आवश्यक आहे. हा उपाय कसा करायचा? मित्रांनो, घरात स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात पूर्व उत्तर कोपरा स्वच्छ जागा निवडा. त्या जागेवर साधी पांढरी रांगोळी काढा. रांगोळीवर लाल किंवा पिवळं कापड पसरवा. कापडावर तांब्याची काचेची वाटी ठेवा. त्या वाटीत एक मूठ शुद्ध तुटलेला नसलेला तांदूळ ठेवा. तांदळावर थोडं केशर आणि कुंकू शिंपडा. मनोभावे लक्ष्मी मातेचे स्मरण करा आणि पुढील मंत्र अकरा वेळा जपा. श्रीम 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 महालक्ष्मी नमः.
हा उपाय करायचे करताना पाळायचे नियम असे: उपाय करताना मनशांती आणि सकारात्मक ठेवावे. कुणाशीही बोलू नका किंवा विचलित होऊ नका. तांदूळ हात लावण्याआधी हात नीट धुवा. दररोज नवीन तांदूळ वापरा. गेल्या दिवशीच्या तांदूळ सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवा. खाली पहा. कोणतीही चिंता, तणाव मनात ठेवू नका. कालचा तांदूळ काय करायचा? रोजच्या तांदळाला दुसऱ्या दिवशी देवघरात ठेवा आणि नमस्कार करा. तो तांदूळ तुम्ही झाडांना किंवा पक्ष्यांना किंवा गायींना खायला द्या. पूजावेळी अक्षता म्हणून सुद्धा वापरू शकता. उपायाचा परिणाम घरात आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी येते. नकारात्मक ऊर्जा दूर होते. व्यवसाय आणि आर्थिक व्यवहार सुधारतात. मुलांची प्रगती होते. घरात पैशांचा सतत ओघ राहतो. हा उपाय करताना अशा चुका करणे टाळा. तुटलेला, काळसर किंवा शिळा तांदूळ वापरू नका. उपाय करताना मोबाईल किंवा टी व्ही चालू ठेवू नका. उपाय केलेल्या जागेला पाय लावू नका. रांगोळी विसरू नका, ती सकारात्मक ऊर्जा आणते. वादविवादानंतर लगेच उपाय करू नका. थोडा वेळ शांतता ठेवा. याचा विशेष उपाय असा, तांदळात पाच लवंगा घालून ठेवल्यास उत्पन्न वाढते. तांदळात एक चमचा गूळ घालून देवघरात ठेवल्यास दाम्पत्य जीवनात गोडवा येतो. तसेच मित्रांनो, श्रावण महिन्याच्या तीस दिवस तीस दिव्य उपाय सिरीजचा तिसरा दिवस म्हणजे तांदळाचा हा सोपा पण प्रभावी उपाय तुमच्या घरात धनलक्ष्मी आणू शकतो. फक्त एक मूठ तांदूळ रोज योग्य ठिकाणी ठेवल्याने तुमच्या आयुष्यात चांगले बदल होतात. हे उपाय केवळ ऐकण्यापुरते नाही, तर त्यावर श्रद्धा ठेवा आणि नित्यनेमाने करा. लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरात कायम राहील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा.